नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये विचारलेले मध्ययुगीन भारताचा इतिहास या विषयाचे एकूण नव्वद एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मध्ययुगीन भारताचा इतिहास. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजवटीत महाराजांसोबत नसणारा गट ओळखा. सिद्दी जोहर, शाहिस्ते खान, अफजल खान हा गट छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजवटीत महाराजांसोबत नसणारा गट होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळी काबीज केल्यावर जावळीच्या डोंगरावरील एक जागा त्यांच्या मनात फार भरली आणि त्या जागेवर त्यांनी किल्ला बांधून घेतला. तो किल्ला कोणता किल्ला आहे? प्रतापगड किल्ला शिवाजी महाराजांनी जावळी काबीज केल्यावर बांधला. छत्रपती शिवाजीराजे यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ कोणत्या मंदिरात घेतली? छत्रपती शिवाजीराजे यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ रायरेश्वर मंदिरात घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक प्रसंगी अष्टप्रधान मंडळाच्या नेमणुका केल्या. या अष्टप्रधानाचे मुख्य प्रधान कोण होते? छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक प्रसंगी अष्टप्रधान मंडळाच्या नेमणुका केल्या आणि या अष्टप्रधानाचे मुख्य प्रधान मोरो त्र्यंबक पिंगळे हे होते. सजदा व पाबोस प्रथा कोणत्या सुलतानाने सुरू केली? बलबन सुलतानाने सजदा व पाबोस प्रथा सुरू केली. कैसर विल्यम दुसरा हा कोणत्या देशाचा सम्राट होता? कैसर विल्यम दुसरा हा जर्मन देशाचा सम्राट होता. खालीलपैकी कोण पेशवा नव्हता? सदाशिवराव भाऊ पेशवा नव्हते. अयोग्य जोडी ओळखा. भाग आदिलशाही सरदार. खटाव डफळे ही अयोग्य जोडी आहे. पुढील घटना योग्य क्रमाने लावा. उत्तर ए बी जावळीची मोहीम, ए सुरतेवर छापा, डी पुरंदरचा तह, सी आग्र्याहून सुटका. शिवरायांनी सिंधुदुर्ग बरोबरच खालीलपैकी कोणता समुद्र किल्ले बांधले?
शिवरायांनी सिंधुदुर्ग बरोबरच शिवरायांनी सिंधुदुर्ग बरोबरच विजयदुर्ग समुद्र किल्ले बांधले. राजा हर्षवर्धनचा पराभव कोणत्या चालुक्य राजाने केला? राजा हर्षवर्धनचा पराभव दुसऱ्या पुलकेशी चालुक्य राजाने केला. सम्राट अशोकाची मुलगी संघमित्र हिने बोधिवृक्षाची फांदी कोणत्या ठिकाणी लावली? सम्राट अशोकाची मुलगी संघमित्र हिने बोधिवृक्षाची फांदी श्रीलंका या ठिकाणी लावली. अहमदनगरचा किल्ला कोणी बांधला? अहमद निजामशहा यांनी अहमदनगरचा किल्ला बांधला. मुघल राजवटीमध्ये खालीलपैकी कोणाला जिंदा पीर, लिव्हिंग सेंट म्हणून म्हटले जाते? मुघल राजवटीमध्ये औरंगजेबाला लिव्हिंग सेंट म्हणून म्हटले जाते. बीदर येथे बिदरशाहीची स्थापना कोणी केली? अमीर बरीद यांनी बीदर येथे बरीदशाहीची स्थापना केली. अजिंठा लेणींचा शोध खालीलपैकी कोणी लावला? जॉन स्मिथ यांनी अजिंठा लेणींचा शोध लावला. कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करीत असे? रयतवारी पद्धतीत शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करीत असे. अकबराने आग्र्याजवळ कोणते नवीन शहर वसविले? अकबराने आग्र्याजवळ फतेपूर सिक्री नवीन शहर वसविले. चरक हा कोणाच्या दरबारातील वैद्य होता? कनिष्क यांच्या दरबारातील वैद्य चरक होता. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे मूळ नाव काय होते? राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे मूळ नाव यशवंतराव होते. पानिपतची दुसरी लढाई कोणादरम्यान झाली? उत्तर ऑप्शन डी अ व क. अ अकबर, क हेमू. पानिपतची दुसरी लढाई अकबर व हेमू यांच्यात झाली.
रामचरितमानस या अवध भाषेतील साहित्याची निर्मिती कोणी केली? तुलसीदास यांनी रामचरितमानस या अवध भाषेतील साहित्याची निर्मिती केली. इंग्रजांनी जहांगीर बादशाहकडून कोणत्या ठिकाणी वखार स्थापन करण्याची परवानगी मिळविली? इंग्रजांनी जहांगीर बादशाहकडून सुरत ठिकाणी वखार स्थापन करण्याची परवानगी मिळविली. कोणत्या वर्षी राजा शाहूने राज्याभिषेक करून सातारा ही राजधानी निश्चित केली? सतराशे आठ या वर्षी राजा शाहूने राज्याभिषेक करून सातारा ही राजधानी निश्चित केली. कोणत्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पायाचा ठसा व मंदिर आहे? सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पायाचा ठसा व मंदिर आहे. तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांचे कोणी नेतृत्व केले? तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांचे नेतृत्व सदाशिवराव पेशवे यांनी केले. बहामनी राज्यातील इमादशाहीची राजधानी असलेल्या शहराचे आधुनिक नाव काय आहे? बहामनी राज्यातील इमादशाहीची राजधानी असलेल्या शहराचे आधुनिक नाव अचलपूर आहे. माधवराव पेशवे यांनी निजामाला पैठणजवळील कोणत्या ठिकाणी पराभूत केले? माधवराव पेशवे यांनी निजामाला पैठणजवळील राक्षसभुवन ठिकाणी पराभूत केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्गनिर्मितीसंबंधी छत्रपती संभाजी महाराज यांनी कोणत्या ग्रंथात वर्णन केले आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्गनिर्मितीसंबंधी छत्रपती संभाजी महाराज यांनी बुधभूषण ग्रंथात वर्णन केले आहे. एकोणीसशे सत्तावीसला कर्मवीर भाऊरावांच्या शाहू वसतिगृहाला कोणी भेट देऊन गुणगौरव केला? विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार plus big M C Q प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.